आरोग्य खात्यातील भ्रष्टाचार बाहेर काढणार असल्याचा इशारा काँग्रेसचे नेते satej patil यांनी दिला. आरोग्य खात्यातील भ्रष्टाचाराचा पैसा वॉर्डमध्ये कसा येतो याची सर्व कागदपत्र देणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. तर satej patil यांनी केलेल्या आरोपांना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनीही प्रत्युत्तर दिलं आहे.
आता पालकमंत्री त्यांच्याबरोबर आहे, आरोग्य खातं त्यांच्याबरोबर आहे. आता त्याच्यावर मी नंतर बोलणार आहे, निवडणूक आल्यावर अजून वेळ आहे. माझी बॅटिंग अजून सुरू व्हायची आहे. हलगी आत्ता कुठे तापायला लागलेली आहे, जशी निवडणूक लागेल तशी हलगी वाजणार आहे. त्यावेळी निश्चितपणे हे सगळ्यांचा समाचार उद्याच्या भविष्यकाळात आपण निश्चितपणे घेऊया की कशा पद्धतीनं भ्रष्टाचाराचा पैसा, आरोग्य खात्यातल्या भ्रष्टाचाराचा पैसा या वॉर्डामध्ये यायला लागलेला आहे, याचा सगळी कागद मी तुम्हाला उद्याच्या भविष्यकाळात देणार.
त्यांच्याकडनं मीच समजून घेईन नेमके भ्रष्टाचार काय काय झाले ते, आणि दोघं मिळून आम्ही बाहेर काढू, काय बिघडणार नाही. आपल्याला काम करायला संधी दिली लोकांनी, ती चांगलं काम करायसाठी दिले, भ्रष्टाचार करायसाठी नाही. त्यामुळे मला असं वाटतं मी त्यांच्याशी माहिती घेईन आणि त्यांच्याबरोबर सामुदायिकरित्या आम्ही दोघं मिळून भ्रष्टाचार बाहेर काढू.